दरोडा आणि घरफोडी करणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे पथकाच्या बेड्या. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यवतमाळ, पुसद, खंडाळा, महागाव, उमरखेड पोलीस स्टेशन हद्दीत एक दरोडा आणि सात घरफोडी करणाऱ्या तीन आरोपींना बेड्या ठोकून त्यांच्याकडून रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने असा 95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उपविभाग पुसद आणि उमरखेड हद्दीतील घरफोडी चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध सायबर सेलच्या माध्यमातून घेऊन खाटखेडा येथून घरफोडीमध्ये पवन पवार आणि त्याचे साथीदार सोपान व्यवहारे, शिलानंद पडघणे, दिनेश व्यवहारे यांना अटक केली असून आरोपींनी गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.